नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आपल्या गावात सिल्लोडवरून शेतकरी आलेले आहेत पेरूचा बाग पाहण्यासाठी. आणि पेरूच्या शेतीबरोबरच इतरही शेतकरी असतात की जे उत्सुक असतात की आपल्या शेतामध्ये नवीन काय पीक करता येईल. पेरू आपण तर पेरू शेती करतोय, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या शेतामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे धान्य पिके असतात. त्यांची आता आपण ओळख करून घेऊ. त्यांची जवळजवळ 118 एकर जमीन आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने शेती करत असतात. दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
मेरा नाम सादिक सरपंच, नानेगांव, तालुका सिल्लोड, जिला 17 संभाजीनगर.
हां. अच्छा, और आपली किती जमीन आहे सगळी आता?
मेरे पास 118 एकड़ ज़मीन है.
आणि कोणते कोणते पिकं घेता आपण त्याच्यामध्ये?
मक्का, कपास, सोयाबीन, अदरक और मिर्ची और टमाटर.
हां, आता जास्त याच्यातली कोणती पिकं जास्त आता क्षेत्रामध्ये? अद्रक किती आहे?
अदरक है मेरे पास 5 एकड़ है.
5 एकर आहे. सोयाबीन?
सोयाबीन है 5 एकड़.
बरोबर आहे. म्हणजे यांच्या का खूप चांगल्या वेगवेगळ्या प्रकारची पिके घेतात. असं काय काय असं नाही काही का प्रत्येकाने पेरू शेतीच केली पाहिजे. पेरू शेतीबरोबर इतर शेती जर केली तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना सगळ्याच पिकांना सगळे चांगले बाजारभाव मिळू शकतात आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी प्रगती करू शकतो. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच असा होता की होतंय काय की बऱ्याच लोकांचं म्हणणं असं येतं की खूप पेरू लागवड होते, खूप पेरू लागवड होते, पण त्याच्यातच आपल्याला हे दादा असे भेटले की यांची एवढी मोठी शेती आहे आणि त्या एवढ्या मोठ्या शेतीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेताना दिसत. त्यांनी काय फक्त 118 एकर अद्रकच नाही लावलं, तर अद्रका व्यतिरिक्त त्यांचं सोयाबीन असेल, मका असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं केली आणि त्याच्या माध्यमातून ते आपली आर्थिक प्रगती साधत असतात. आणि ते सरपंच पण आहेत मला वाटतं त्या गावचा.
हाँ सरपंच.
हां, सरपंच पण आहेत त्या गावचे आणि चांगल्या पद्धतीने शेती करतायत. तुम्हाला आता आपल्या बाग पाहिल्यानंतर काय वाटतंय आणि कशा पद्धतीने झाडांची ग्रोथ आहे बरं?
बाग तो मेरे को सबसे अच्छा लगा. मैं पहली बार भी एक जगह गया था, अभी मुझे कुछ पसंद नहीं आया, वरना जहाँ मैंने जो देखा मेरे को बहुत ही अच्छा लगा.
हां हां,
आने वाले साल में मैं खुद कम से कम 5 एकड़ से 10 एकड़ लगाऊंगा.
नक्की नक्की. कारण काय होतंय माहिती आहे का तुम्हाला, जे काही क्षेत्र आहे भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे काय कडधान्य पिकं करतात किंवा इतर पिकं करतात, सोयाबीन असेल, तुमचं अद्रक असेल, या पिकामध्ये पण खूप चांगले पैसे होतात. याच्यातून सुद्धा शेतकरी समृद्ध होते. पण त्याच्याबरोबर काही फळबागांचा पण आपल्याला भविष्यात विचार करावा लागेल की ज्याच्या माध्यमातून आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल आणि चांगल्या प्रकारचं आर्थिक प्रगती होण्यास मदत होईल. कारण की जसं आपल्याकडे तुम्ही म्हणता आपलं आपलं तुमच्याकडे 118 एकर जमीन आहे, त्या 18 एकरचे 118 एकरमध्ये 100 एकर जरी तुम्ही कडधान्य केले किंवा तृणधान्य केले आणि 18 एकरमध्ये फळबाग जरी केलं तर तुम्हाला भरपूर त्याच्यामधून येणारा नफा असेल किंवा उत्पन्न असेल ते खूप चांगल्या पद्धतीने भेटू शकते. कारण की येत्या काळामध्ये आपल्याला जोड व्यवसाय म्हणून आपल्याला फक्त एकच पीक नाही घ्यायचं, तर एका पिकावर अनेक पिकांची साथ त्याच्यामध्ये जोडणं फार गरजेचं आहे. का ज्याच्या माध्यमातून आपण सगळेच सोयाबीन करत बसलो, कधी कधी सोयाबीनला बाजार नसतो, त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात लॉसेस होत असतात. तर आपल्याला काय करायचं, तर पिकाची विभाजणी करायची आहे आणि पिकांची जर विभाजणी केली तर त्याच्या माध्यमातून आपण खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. कारण की माझ्या शेतामध्ये सुद्धा आपण पाहिलं की 10 एकर आपलं पेरू आहे, त्यामध्ये 10 एकर संत्रा आहे, 3 एकर डाळिंब आहे आणि 2 एकर ड्रॅगन आणि 1 एकर केशर आहे. म्हणजे मी सुद्धा शेती करत असताना विभाजित पद्धतीने करतोय, एकच पीक नाही घेत. सगळ्यात पेरू लावलाय म्हणजे 20 एकर 25 एकर पेरू असं अजिबात करत नाही आपण. त्याच्यामध्ये जर आपण बदलून बदलून पिकं घेतली, जर पेरूचे पैसे नाही आले तर आपले डाळिंबाचे पैसे होतील, डाळिंबाचे नाही आले तर संत्रा पिकाचे पैसे होतील, संत्रा पिकाचे नाही आले तर ड्रॅगनचे होतील, ड्रॅगनचे नाही आले तर आपले आंब्याचे पैसे होतील. असे वेगवेगळ्या पिकाची पिकं केलीत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला शेतीतून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटेल आणि येत्या काळामध्ये शेतकरी आपल्याला पुढच्या दिशेने जाऊ शकते. कारण की अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये काय झालं आहे की बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला पेरू लावायचा, पेरू लावायचा, पेरू लावायचा. तुम्ही पेरू लावता ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला त्या पेरूच्या पिकाव्यतिरिक्त इतर काय पिके घेता येतील याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला येत्या काळामध्ये या सगळ्या शेतीच्या माध्यमातून आर्थिक प्रगती साधता येईल आणि आर्थिक प्रगतीच्या माध्यमातून आपल्याला आपलं जे काही कुटुंब असेल ते चांगल्या पद्धतीने पुढे नेता येईल. म्हणून अशा पद्धतीने आपण आज इथं आलात, पूर्ण बाग बघितली आणि बाकीचं तुम्ही पण पाहिलं, तुम्हाला काय वाटलं बागेचा विषय, काय मत आहे तुमचं?
बाग भारी आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? तर तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला काय वाटलं?
मैं तो आपके इंस्टाग्राम पे वीडियो देख के आपके बाग इसलिए चचा को मैं यहाँ पे लाया।
हां, बरोबर. म्हणजे यांनी आपले काही इंस्टाग्रामचे व्हिडिओ पाहिले होते आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण जे शेतकऱ्यांना माहिती देतोय ती फक्त आपल्या फायद्यासाठी नाही तर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ते माझ्यापर्यंत पोहोचलेत आणि ते एकटेच आले, त्यांच्याबरोबर तिघांना मला त्यांचे 3-4 दिवसांनी फोन येत होता की मला तुमच्या बागेला भेट द्यायचं आहे, एकटा येऊ का एकटा येऊ का, पण परंतु येताना ते या तिघांना घेऊन आले की त्याच्या माध्यमातून त्यांना पण लक्षात येईल की आपण पेरू शेती करत असताना इतर पिकांचं कसं नियोजन करता येईल आणि त्यांना पण त्यांच्या लक्षात येत आहे की पेरू शेती कशी उत्पन्न देते आणि कशा पद्धतीने त्याचं पीक होत असतं याचीसुद्धा त्यांनी माहिती घेतली. आणि अशाच पद्धतीने जर आपल्याला शेतकरी पुढे न्यायचा असेल तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी व्हिजिट करणं फार गरजेचं आहे, प्रत्यक्ष डेमो प्लॉट पाहणं फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रगती होत राहिली तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये खूप चांगलं उत्पन्न भेटेल आणि चांगल्या पद्धतीने शेतकरी उभा राहू शकतो. धन्यवाद.